टाकते नुकसान.
मागच्या वर्षी जेव्हा तुम्ही सोयाबीन लावलेली होती तेव्हा तुम्हाला फायदा झाला का नुकसान झालं?
काय तेव्हा नुकसानच, भाव आला नाही.
किती एकरचा एरिया आहे ह्यो?
ते आहे 2-3, 2-4 एकर.
तरी फवारणीला बी बराच खर्च येतो.
पेरताना एक बार फवारायचं पुन्हा आणि इग्न पडलं आणि फवारायचं पुन्हा.
या अण्णा,
हम्म.
पूर्ण नाव काय तुमचं?
माझं नाव रामहरी असुरबा घरत.
रामहरी असुरबा घरत.
हम्म.
तर अण्णा, इथं काय चालू आहे?
दुबे.
डुबे हाणाय चालू आहेत का?
हम्म.
बरं. आणि तुमची सोयाबीन तर लयच तुटाळ वापली तरी डुबे हाणतात तुम्ही.
ते उगवत आहे आणि पाऊस कमी होता जरा, उगवत नव्हतं.
पाऊस कमी होता का?
हम्म.
ह्यात तुमचं काय नुकसान होत नाही का?
नुकसान होते ना जरा पिकाची.
पिकाचे नुकसान होते का?
हम्म. सरकार
म्हणजे मेहनत पण लागती आता.
हां.
हे डुबा हाणायची ती पण मेहनत लागती.
नुकसान भरपाई देऊ पण काय.
काय झालं?
सरकार म्हणते नुकसान भरपाई देऊ, पण तेव्हा ते पैसे देऊ तरी.
मग विम्याचे काय पैसे पडले का नाही तुम्हाला?
नाही पडले ना. 2022-23चा राहिला आमचा विमा तसंच. नुकसान भरपाई नाही वाटली 22-23. हां.
बघू शकता किती टोटाळ सोयाबीन वापलेले आहे तरी डुबे हाणाय चालू आहेत आणि खूप कष्ट करावं लागतंय शेतामध्ये, बघू शकता तुम्ही. तरी अण्णा, हे सोयाबीन बघून तुम्हाला काय वाटतंय? काय भाव येईन का नाही सोयाबीनला?
आता ते सरकारच्या ह्याच्यावर आहे, आपल्या ह्याच्यावर काय भावाचं.
असं आहे.
पिकवायचं काम आहे आपलं, कष्ट करायचं.
पण तुम्ही बघू शकता सोयाबीन खूपच म्हणजे तुटाळ आलेले आहे.
तुटाळ आली.
तुटाळ आली न सोयाबीन जास्त निघणार नाही. किती एकरचा एरिया आहे ह्यो?
ते आहे 2-3, 2-4 एकर.
2-4 एकर. हे सगळं तुमचंच आहे का?
हां.
आणि एवढं जे इथं डुबाय चालू आहे, एवढी वाटणी किती ह्याची?
ते आहे 2 एकरची.
ही 2 एकरची का?
हम्म.
पण ह्याच्यामध्ये तर आपण तुम्ही बघू शकता की खूपच तुटाळ सोयाबीन वापलेले आहे.
हम्म.
आणि तरी किती पोते निघतील ह्याच्यात, एवढ्या ह्याच्यातच?
निघते 5-10 चुंगडे निघते ना.
गेल्या वर्षी पण ह्याच्यात सोयाबीन होती का?
गेल्या वर्षी होती.
गेल्या वर्षी पण ह्याच्यात सोयाबीन होती.
नाही, मका होती गेल्या वर्षी, मका.
ह्याच्यात मका होती. आणि सोयाबीन कशात होती? कोणत्या रानामध्ये होती?
ते तिकडे होती, खाली होती, इथं बी होती सोयाबीन.
हां, इथे बघू शकता, इथे सोयाबीनच मागच्या वर्षी पण सोयाबीनच होती आणि आत्ता पण इथे सोयाबीन लावलेले आहे. पण ह्यावेळेस खूपच म्हणजे तुटाळ सोयाबीन आलेलं आहे. याचं कारण काय?
पातळ झाले जरा, बिफाल पडले का काय झाले कोणाचं, पावसामुळं.
म्हणजे पावसामुळं. पाऊस कमी का इकडे?
पाऊस कमी होता पेरणी.
पाऊस कमी असल्यामुळं इथं सोयाबीन तुटाळ आलेले आहे.
कुतळ आली आता उगवत आहे कुठं, पण आता मागं मोहर झालं हे.
तरी मागं मोहरं झालेलं आहे आणि तुटाळ सोयाबीन आलेले आहे वापून. कुठे म्हणजे आलेले आहे चांगली. याच वाटणीमध्ये गेल्या वर्षी किती सोयाबीन निघलेली?
त्याच्यात निघाली
किती निघले?
10-12 चुंगडे निघाले.
10-12 पोते का?
चुंगडे चुंगडे बारके थायले.
चुंगडे बारक्या छोट्या ठायल्या 10 निघल्या होत्या असं त्यांचं म्हणणं आहे.
पण औंधा किती निघते कळत आता, पातळ झाले.
तरी ह्या वर्षी किती निघेल?
काय सांगते ते अंदाज आता. पाऊस
गेल्या वर्षी पण अशीच सोयाबीन होती का का जास्त म्हणजे?
अशीच होत्या, पण पाऊस पडत पडत गेला शिपत शिपत. आता इथून पुढं पाऊस पडला तर येते ना चांगल्या.
तुम्हाला काय वाटतं, पाऊस पडेल का नाही?
पाऊस पडेल ना.
पडेल म्हणते त्यांना, पण सोयाबीन आता डुबायला आलेली आहे आणि डुबणी तिकडे चालूच आहे. आता हे डुबायला कामगार लावावं लागतात का?
पातळ झाली चाल. कामगार लावायला
रोज किती लागतो त्यांना?
400 रुपये घेते.
400 रुपये. आणि 4 डुबे चालू आहेत. किती खर्च किती?
1600, 4 2 8, 8 1600 रुपये चालू आहे रोज.
हा 1600 रुपये खर्च झालेला आहे डुबण्यासाठी. आणि जर सोयाबीनचा भाव आला तर समजा ह्याच्यात किती पोते निघतील?
हे 10-12 थायले निघते.
10-12 थायल्या आणि त्याचे 5-6 क्विंटल.
5-6 क्विंटल.
आणि कशी क्विंटल निघते सोयाबीन?
4000, 4500.
4500. म्हणजे शिल्लक किती राहतात तुम्हाला?
तुझं काय हिशोब आता, शिल्लक पदरून पैसे जाते त्या कधी बार. भाव नाही लागले, उतार नाही आल्यावर नुकसान झालं.
म्हणजे शेतकऱ्याचा जर भाव लागला तरच आहे, नाहीतर नुकसान होऊन जातं. चांगली का तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल, शेती करावी का नोकरी?
नोकरीत सुख आहे, शेतीत कष्ट लागत आहे. कष्ट केले तर माल पिकतोय.
तरी अण्णाचं म्हणणं आहे की शेती करू नका, असंच ना?
नाही नाही, शिकलेलं चांगलंच आहे की, पण नाही एखाद्याला शिक्षण जमलं तर मग शेती कशी ऐकल मग ह्या धंद्यात. नोकऱ्याचं कसं पाया पडावं लागते सरकारच्या, तरी घेत नाही ते वशिला अमुक तमुक खर्च लागत आहे.
म्हणजे एक मनाने तुमचं शेती केलेली बी चांगली, पण भाव लागाय पाहिजे.
हो चांगली भाव लागायला पाहिजे,
भाव नसला तर मग नोकरीच भारी.
नोकरी भारी.
तरी तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं झालं नॉन मॅट्रिक. नॉन मॅट्रिक झाले.
No matching.
हा, इंग्रजी विषय राहिला होता माझा मॅट्रिक.
हां, म्हणजे तुमच्या काळात वेगळं शिक्षण असेल. आता हे सोयाबीन डुबल्याच्या नंतर परत एकदा डुबावं लागते का?
आणि तण नाही मिळत आणि एक बार डुबायची.
आणि एकदा डुबावं लागते का?
हा, 2-3 बार डुबली, माती लावली म्हणजे जरा फपकारती तण काढल्यावर. तण म्हणल्यासारखं काम आहे, तण झालं की काही येत नाही. धन खाऊन टाकते ते, पीक खाऊन टाकते.
तरी सोयाबीनवर काहीतरी रोग पडल्यासारखं वाटतंय का? पिवळी झाली सोयाबीन.
झाली ना पिवळी.
कशामुळे झालेली आहे पिवळी सोयाबीन?
ते आता ते काहीतरी विघ्न त्याला.
विघ्न पडलेलं आहे का? गेल्या वर्षी होतं का असं विघ्न पडलेलं?
गेल्या वर्षी होतं, फवारलं होतं आत.
म्हणजे फवारणी बी करावं लागते ह्याला?
हम्म.
तरी फवारणीला बी बराच खर्च येतो.
पेरताना एक बार फवारायचं पुन्हा आणि इग्न पडलं आणि फवारायचं पुन्हा.
म्हणजे फवारायला पण खूप जास्त खर्च होतो.
हा, ठीक आहे. हे मोगेने आणि पेरलं, हे पताळ झाले.
आता हे बी तुम्ही विकत आणलेलं का घरचंच होतं?
विकत आणलेलं आहे.
कसं आणलेलं विकत? कसे किलो?
हे फार 80-90 रुपये किलोने आणलेलं आहे.
80-90 रुपये किलो. आणि विकतचं सोयाबीन घेतलेलं परवडतं का घरचं सोयाबीन लावलेलं?
विकतचं असतं, सर्टिफाईड झालं असतं. घरचं काय म्हणजे दुसरी दुरीचं राहतं, तिरीचं राहतं.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे उतार येत नाही. दरवर्षी सर्टिफाईड झालेलं घ्यावं लागतं बी संशोधन केंद्रातून.
ओके. म्हणजे विकतचं घेतलेलं चांगलं राहतं असं तुमचं म्हणणं आहे का?
हो. हो, आपले जनते व्यवस्थित ठेवून होत नाही ना औषध हे लावून.
हां, तिथं औषध वगैरे लावून विकतचं आपल्याला चांगलं भेटतं. पण ते खूप महाग भेटतं ना?
महाग.
तरी तुमच्या अंदाजाने ह्या वर्षी सोयाबीनला भाव लागेल का?
आता काय गव्हर्नमेंटच्या मनावर आहे, शासनाने भाव बांधला तर लागेल.
म्हणजे गव्हर्नमेंटच्याच मनावर आहे.
मग काय आता तेलाचे जर भाव, शेंगाचं ते आता शेंगा पिकत नाही, तेल निघत नाही.
लागला तर.
म्हणजे सोयाबीनचंच तेल वापरत होते ना आता.
हम्म. हां.
तर त्याच्यामुळं तेल ह्याचं होतं आहे सोयाबीनचं.
भाव लागू शकतो सोयाबीनला. जर सोयाबीनला भाव नाही लागला, कमी लागला तर पुढं काय तुम्हाला फायदा होतो का? विमा विमा वगैरे काय अकाउंटवर पैसे पडतात का?
नाही, मग ते विमा उतरल्यावर नुकसान भरपाई अकाउंटवर टाकतात ना. नुकसान भरपाई, विमा भरला आपण तर विम्याची रक्कम टाकते नुकसान.
मग मागच्या वर्षी जेव्हा तुम्ही सोयाबीन लावलेली होती तेव्हा तुम्हाला फायदा झाला का नुकसान झालं?
काय तेव्हा नुकसानच, भाव आला नाही. आतापर्यंत ठेवलं सोयाबीन तरी तीच भाव 400, 4000 आणि 4,500.
हम्म. मग सोयाबीनला तुमच्या अंदाजे कसा भाव लागायला पाहिजे?
7-8 हजार रुपये तरी लागायला पाहिजे.
तेव्हा परवडतं का तुम्हाला?
हो, डबलच आता 4 आणि 4.5 म्हणलो का डबलच भाव कमी झाला ना.
हा ना.
8-10 हजार रुपये.
तरी अण्णाचं म्हणणं असं आहे की जर तुम्हाला नोकरी पण चांगली आहे करायची म्हटल्यावर आणि शेती पण चांगली आहे, पण शेती जर केली तर भाव लागायला पाहिजे आणि जर भाव नाही लागला तर शेती करून काहीच उपयोग नाही. तरी धन्यवाद अण्णा, तुम्ही आपल्याला माहिती सांगितल्याबद्दल.
बरं, ठीक आहे.